आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.
कोल्हापुरात मालकाच्या घरात नोकराने केलेल्या चोरीचा राजाराम पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने लावला छडा. आरोपीकडून आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने केले हस्तगत. कोल्हापुरात राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने नोकराने मालकाच्या घरात केलेल्या सोन्याच्या दागिन्याच्या चोरीचा छडा लावला आहे. या प्रकरणी आलो आरोपी निखिल राजू पाटील वय पंचवीस, राहणार नवदुर्गा गल्ली, विक्रमनगर, कोल्हापूर याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. या घटनेची फिर्याद शिरीष शंकरराव कुंदे यांनी पोलिसात दिली होती. या घटनेचा गुन्हा दाखल होताच गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी घटनास्थळी भेट दिली. तसेच तपास सुरू करता फिर्यादी त्यांच्या घरात नोकर म्हणून कामास असलेला निखिल राजू पाटील वय पंचवीस, राहणार नवदुर्गा गल्ली, विक्रमनगर, कोल्हापूर यास संशयित म्हणून ताब्यात घेऊन पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी त्यास या चोरीबाबत विचारणा केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिले. त्यानंतर त्यास अधिक विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्याने ही चोरी आपणच केली असल्याची कबुली दिली. त्याने चोरी केलेला एकूण आठ लाख पंच्याहत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पंचांसमक्ष पंचनामा करून हस्तगत करण्यात आला असून या आरोपीस अटक करण्यात आली. गुन्ह्याचा पुढील अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने हे करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके, राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे पथकातील पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप सावंत, सत्यजित सावंत, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, युक्ती ठोंबरे, नितीश बागडी यांनी कारवाई करून हा गुन्हा उघडकीस आणला. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.